आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. इचलकरंजी येथे गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचे आयोजन. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद संपन्न. मराठी भाषा संवर्धन उपक्रम 2025 अंतर्गत इचलकरंजी महापालिकेच्या वतीने गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमाला वर्ष 17वे 2025चे आयोजन बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 ते शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे सायंकाळी 6 ते 8 या वेळेत करण्यात आले असून, सायंकाळी 6 ते 8 या वेळेत करण्यात आले असून राज्यातील विविध मान्यवरांचे व्याख्यानांचे आयोजन शहरवासियांसाठी करण्यात आलेले आहे. दिनांक 12/2/2025 रोजी माननीय मकरंद अनासपुरे, प्रसिद्ध अभिनेते, व्याख्यानाचा विषय मी आणि विनोद. दिनांक 13/2/2019 रोजी माननीय प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर, प्रसिद्ध व्याख्याते, विषय यशाचा शिवमंत्र. दिनांक 14/2/2025 रोजी माननीय मधुराणी गोखले प्रभुलकर, आई कुठे काय करते फेम, प्रसिद्ध अभिनेत्री, विषय बाई कुठे काय करते. दिनांक 15/2/2025 माननीय संघ गुरुजी, प्रसिद्ध योगाचार्य, विषय आनंदी जीवन जगण्याची कला. वरील विविध रसपूर्ण विषयावरील व्याख्यानमालेमुळे शहरातील नागरिकांना एका बौद्धिक मेजवानी मिळणार आहे. सदर व्याख्यानमालेस प्रवेश विनामूल्य आहे, तरी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शहरवासियांना व विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. यावेळी संबंधित अधिकारी व सर्व पत्रकार उपस्थित होते.
नमस्कार, मी सुषमा शिंदे, इचलकरंजी महानगरपालिका. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालय यांच्या वतीने व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. 17वी व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमाला मध्ये खूप चांगले वक्ते आपण बोलवलेले आहेत. दिनांक 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत ही व्याख्यानमाला आहे. संध्याकाळी 6 वाजता रोज श्रीमंत घोरपडे नाट्यगृह येथे. तरी सर्व नागरिकांनी, महिलांनी, सर्वांनीच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.